Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी येथील गुहा गावात महादेवाची पिंड असून परंतु काही समाजाने ही महादेवाची पिंड झाकून ठेवून भिंत बांधली आहे. प्रशासनाकडे वारंवार विनंती करून देखील ही भिंत पाडण्यास प्रशासन परवानगी देत नसल्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन ही भिंत लवकरात लवकर पाडावी अशी मागणी करण्यात आली आहे.
Ahmednagar जिल्ह्यातील गुहा गावात अतिप्राचीन असे कानिफनाथ महाराज यांचे मंदिर आहे. कानिफनाथ महाराज हे ध्यानधारणा करत असणारी अतिप्राचीन गुहा देखील या ठिकाणी आहे. श्री कानिफनाथ हे स्वतः या जमिनीत असणाऱ्या गुहेमध्ये ध्यानधारणा करत असत. या गुहेमुळेच या गावास गुहा हे नाव प्राप्त झाले असून या गुहातून एक गुप्त मार्ग श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी या ठिकाणी जातो. या मंदिरामध्ये पूर्वापार दररोज सकाळ संध्याकाळी पूजा अर्चा मंदिराचे पुजारी आणि नाथभक्तांच्या उपस्थितीत केले जाते. त्यास फार मोठा इतिहास आहे. गुहेत एक महादेवाची पिंड आहे, परंतु काही समाजांनी ही महादेवाची पिंड झाकून भिंत बांधली असून प्रशासनाकडे वारंवार विनंती करून देखील ही भिंत पाडण्यास प्रशासन परवानगी देत नाही. त्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन ही भिंत लवकरात लवकर पाडण्यात यावी, अन्यथा गुहा गावातील लोक कायदा हातात घेऊन ही भिंत पाडतील असा इशारा गुहा गावातील लोकांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी किरण भगवान कोळसे, नंदकुमार सौदागर, संतोष सौदागर, श्रीहरी आंबेकर, रमेश सौदागर, आकाश सौदागर, गौरव वाघ, साईनाथ पवार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी राहणार गुहा, तालुका राहुरी, जिल्हा Ahmednagar. आमच्या गावामध्ये पुरातन कानिफनाथ देवस्थान आहे. तिथं गुम गुफा आहे, भुयार आहे. तिथून का गुहामधून डायरेक्ट मढीला ते भुयार निघतं, असा इतिहास आहे. आणि त्या गुहेमुळं आमच्या गुहाला आमच्या गावाला गुहा हे नाव पडलेलं आहे. त्या गुहेमध्ये महादेवाची पिंड आहे. काही जिहादी समाजांनी ती महादेवाची पिंड झाकून ठेवलेली आहे, त्याला भिंत बांधून बांधलेली आहे आणि प्रशासन ती भिंत काढण्यास आम्हाला आडखळी आडखळी आणत आहे. तरी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. आज अनधिकृत बांधकाम पण ब मोठे मोठे झालेले आहेत. प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं आहे. प्रशासनाने जर ते आमचं निवेदन नाही स्वीकारलं किंवा नाही मान्य केलं तर थोडे दिवस प्रशासनाची वाट बघू, नाही तर सगळे गावकरी मिळून आम्ही आमच्या हाताला आम्ही आम्ही कायदा हातात घेऊन आम्ही अतिक्रमण काढणार व महादेवाची पिंडही ओपन करणार.
माझं नाव श्री हरी बाळासाहेब आंबेकर, राहणार गुहा, तालुका राहुरी, जिल्हा Ahmednagar. आमच्या गावामध्ये कानिफनाथ महाराजांचं पुरातन मंदिर आहे. तिथं अ, मुस्लिम समाजाने तिथं काय कब्जा करून त्याच्यावर वक्फ बोर्डची नोंद लावलेली, ते दोन हजार पाचमध्ये लावली. त्याच्यानंतर त्यांनी वक्फ बोर्डमध्ये ट्रस्ट स्थापन करून त्याचा मुतावली ट्रस्ट स्थापन करून रमजान शाह बाबा दर्गा तयार केली आणि तिथं अनधिकृत बांधकाम केलेले आहे. ते बांधकाम पाडण्यासाठी काढण्यासाठी आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर येतं त्याच्यानुसार आम्ही पुढं जर त्यांनी आमचं म्हणणं जर नाही ऐकलं तर आम्ही रस्ता रोको नाही तर मग आमरण उपोषण करणार आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.